नमस्कार, पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहणार आहोत आजचे चालू घडामोडी प्रश्न. तर चला पाहूया. पहिला प्रश्न, मोबाईल वर्ल्ड काँग्रेस दोन हजार परिषद कोणत्या देशात होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्पेन. प्रश्न दुसरा, यू एन ओद्वारा झिरो डिस्क्रिमिनेशन दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे एक मार्च. प्रश्न तिसरा, यंदाच्या रणजी करंडक स्पर्धेत सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हर्ष दुबे. पाहूया प्रश्न चौथा, कोणती कंपनी ही चंद्रावर यानाचे अवतरण करणारी पहिली खाजगी कंपनी ठरली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फायरफ्लाय एरोस्पेस. प्रश्न पाचवा, सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अनोरा. प्रश्न सहावा, सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ॲड्रियन बॉड्री. प्रश्न सातवा, सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मिकी मॅडिसन. प्रश्न आठ, भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेश जागतिक बुद्धिबळ महासंघाने जाहीर केलेल्या क्रमवारीत कितव्या स्थानावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तिसऱ्या. प्रश्न नऊ, अमेरिकेतील नासाच्या यंत्रणांचा वापर करून कोणत्या खाजगी अवकाशयानाने चंद्राच्या पृष्ठभागावर यशस्वी अवतरण केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ब्ल्यू घोस्ट. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.